मित्रांनो, आज आहे तीन जानेवारी दोन हजार चोवीस. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण दररोज आता या चॅनलवर Current Affairs आणि चालू घडामोडीचे जे महत्त्वाचे प्रश्न असतील त्याचे व्हिडिओ टाकणार आहोत. चला तर मग आजचे महत्त्वाचे जे पंधरा प्रश्न आहेत ते आपण पाहूयात. तत्पूर्वी मित्रांनो, आपले जे M P S C Dailyचे जे व्हॉट्सअप चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे किंवा ट्विटर हँडल आहे आणि हे जे यूट्यूब चॅनल आहे या सर्वांना तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. तिथे आपण नवीन नवीन विषयांचे आणि चालू घडामोडीचे अपडेट्स तिथे पोस्ट करत असतो. तसेच आपली जी वेबसाईट आहे M P S C daily dot com त्याला नियमित भेट देत राहा. तिथे आपण चालू घडामोडीचे आणि इतर काही माहिती दररोज पोस्ट करत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन जानेवारीचे Current Affairs पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाने अलीकडेच इस्रायलवर नरसंहाराचा आरोप करत आंतरराष्ट्रीय न्यायालयात खटला दाखल केला आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेने इस्रायलवर नरसंहाराचा आरोप करत न्यायालयात एक खटला दाखल केलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, अलीकडेच भारतीय नौदलाच्या कोणत्या समुद्रशास्त्रीय संशोधन जहाजाने सागर मैत्री मिशन चार हे ओमानला निघाले आहे? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे I N S सागर ध्वनी. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तीन, नुकतेच चर्चेत असलेले खरसावन हत्याकांड कोणत्या राज्यात घडले आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे झारखंड. झारखंड या राज्यात जे सध्या बातम्यात खरसावन हत्याकांड आपण पाहतो ते झारखंड राज्यात घडलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्स संघटनेचा सदस्य देश नाही? मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ब्रिक्स एक संघटना आहे आणि त्यात सध्या हे पाच देश आहेत, सदस्य देश आहेत. तर यापैकी कोणता देश या संघटनेचा सदस्य नाही? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे आयर्लंड. तर ब्रिक्स देशात आपण पाहू शकता की सध्या पाच देश आहेत. पहिला देश आहे ब्राझील, दुसरा देश आहे रशिया, तिसरा देश आहे इंडिया म्हणजेच आपला भारत, चौथा देश आहे चायना आणि पाचवा देश आहे दक्षिण आफ्रिका म्हणजे साऊथ आफ्रिका. या पर्यायापैकी आयर्लंड हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पाच, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ब्रिक्स संघटनेची सदस्य देशांची संख्या किती होणार आहे? मित्रांनो, आपल्याला माहिती आहे दोन हजार तेवीस पर्यंत या ब्रिक्स संघटनेच्या देशांची जी सदस्य संख्या आहे ती आता पाच आहे, बरोबर आहे. सध्याचे जे देश आहेत ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका. तर आता जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये या ब्रिक्स संघटनेची सदस्य देशांची संख्या किती होणार आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे दहा. कारण आता जे नवीन जे पाच देश आहेत Saudi Arabia, Iran, U A E, Egypt आणि इथिओपिया हे नवीन पाच देश या ब्रिक्स संघटनेमध्ये सामील होणार आहेत आणि म्हणून त्यांची आता एकूण सदस्य संख्या दहावर पोहोचली आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दहा देश.
पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या राज्याने सामूहिक सूर्यनमस्कार करून Guinness book of world record केला आहे? म्हणजे सूर्यनमस्कार करण्यामध्ये कोणत्या राज्याने सध्या Guinness book of world record केला आहे? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे गुजरात. तर गुजरात राज्यात सामूहिक सूर्यनमस्कार केलेला आहे मित्रांनो. आणि इथे पाहू शकता एकाच वेळी जवळपास चार हजार लोकांनी या सूर्यनमस्कारामध्ये सहभाग घेतला होता आणि एकूण एकशे आठ ठिकाणाहून हा सूर्यनमस्कार केला गेला. गुजरातमधील जे प्रसिद्ध मंदिर आहे मोढेरा सूर्य मंदिर, या सूर्य मंदिरामध्ये या सूर्यनमस्काराचे आयोजन केले होते. चला पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सात, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डीआरडीओ ने सहासष्टावा स्थापना दिवस कधी साजरा केला? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे एक जानेवारी जानेवारी दोन हजार चोवीस. तर दरवर्षी एक जानेवारीला आपली जी डीआरडीओ जी संघटना आहे केंद्र सरकारची, त्याचा स्थापना दिवस असतो. तर यावर्षी एक जानेवारी दोन हजार चोवीस ला त्यांनी त्यांचा सहासष्टावा स्थापना दिवस साजरा केला. तर डीआरडीओ बद्दल मित्रांनो थोडीशी माहिती नोट करून घ्या. डीआरडीओ जी आहे आपली जी केंद्र सरकारची संस्था, त्याचा फुल फॉर्म आहे defence research development and organisation. त्याची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी. त्याचं मुख्यालय जे आहे ते नवी दिल्ली येथे आहे, डीआरडीओ भवन म्हणून. आणि मित्रांनो, या संस्थेचं कार्य काय आहे? तर या संस्थेचं कार्य आहे लष्करातील संशोधन करणे आणि विकासाचे काम. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ, जागतिक कुटुंब दिन कधी साजरा केला जातो? म्हणजे वर्ल्ड फॅमिली डे कधी साजरा केला जातो? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस ला जागतिक कुटुंब दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक नऊ, समरकंद उझबेकिस्तान येथे आयोजित जागतिक जलद बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या कोनेरू हम्पी या खेळाडूने कोणते पदक जिंकले आहे? मित्रांनो, याच बरोबर उत्तर आहे रौप्य पदक म्हणजेच सिल्वर मेडल. भारताची जी खेळाडू आहे कोनेरू हम्पी या बुद्धिबळपटूने रशियन खेळाडू जी आहे अनास्तासिया बोडनारुकचा यांचा पराभव करून या जलद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दहा, एडिनबर्ग येथे आयोजित मुलींचे under nineteen Scottish junior open दोन हजार तेवीस चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? म्हणजे अंडर नाईन्टीन जी स्क्वॉश स्क्वॉश एक खेळ आहे मित्रांनो, तर त्याची जी स्पर्धा आहे ज्युनियर ओपन दोन हजार तेवीस ते कोणी पटकावलं आहे त्याचं विजेतेपद? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे अनाहत सिंग. अनाहत सिंग मित्रांनो ही भारताची एक खेळाडू आहे आणि ती अंडर नाईन्टीनची एक स्क्वॅशपटू आहे.
पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरा, अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि होमगार्डचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे विवेक श्रीवास्तव. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बारा, स्किन केअर ब्रँड निविया इंडियाद्वारे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही हा निविया ब्रँड पाहिला असेल, यांच्या शक्यतो वॅसलीन किंवा बाकीचे जे प्रोडक्ट्स आहेत बाजारात, बॉडी लोशन, वॅसलीन वगैरे, ते ही जी कंपनी आहे निविया इंडिया यांच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे गीतिका मेहता. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेरा, उत्तर प्रदेशच्या कोणत्या शहरात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मुलींसाठीच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन केले आहे? मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये असं कोणतं शहर आहे जिथे भारतातली पहिली सैनिक शाळा पण मुलींसाठीची, त्याचं उद्घाटन कोणत्या शहरात केलेलं आहे? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे वाराणसी. वाराणसी शहरात वृंदावन येथे संविध गुरुकुलम कन्या सैनिक शाळा म्हणून मुलींसाठीच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, या सैनिक शाळेत जवळपास आठशे सत्तर मुलींना राहता येणार आहे या सैनिक शाळेमध्ये. आणि मित्रांनो, केंद्र सरकार अशा जवळपास शंभर सैनिक शाळा पुढील काही वर्षात भारतामध्ये उद्घाटन करणार आहे अशा सैनिक शाळांचं. ठीक आहे, चल पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौदा, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने अफगाणिस्तानातील शांततेसाठी विशेष दूत कोणाला नियुक्त केले आहे? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे हमीद करझाई. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल हमीद करझाई हे अफगाणिस्तानाचे पूर्वीचे राष्ट्राध्यक्ष होते. पूर्वीचे चौथे अध्यक्ष म्हणून त्यांनी अफगाणिस्तानाचं पद भूषवलेलं आहे. जुलै दोन हजार दोन ते सप्टेंबर दोन हजार चौदा या काळात ते अफगाणिस्तानाचे राष्ट्राध्यक्ष होते आणि त्यांना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने शांततेसाठी दूत म्हणून अफगाणिस्तानात नियुक्त केलं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंधरा, डिसेंबरमध्ये जीएसटी संकलन दहा टक्क्यांनी वाढून किती झाले आहे? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे एक पॉईंट चौसष्ट लाख कोटी. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, इथे जीएसटी बद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया आपण. जीएसटी हा एक कर प्रकार आहे आणि जीएसटीचा फुल फॉर्म इथे नोट करून घ्या, goods and service tax. G S T मध्ये मित्रांनो चार प्रकार चार प्रकारचे स्लॅब्स असतात. एक पाच टक्के जीएसटी असतो, बारा टक्के असतो, अठरा टक्के असतो आणि अठ्ठावीस टक्के असतो. तर वेगवेगळ्या ज्या सर्व्हिसेस असतात त्यानुसार प्रत्येक स्लॅबमध्ये त्या सर्व्हिसेस कॅटेगराईज केलेल्या असतात आणि त्यानुसार जीएसटी लागतो. तर मित्रांनो, जीएसटी अंमलात कधी आणलाय आपल्या भारतात? तर जीएसटी अंमलात आणलाय एक जुलै दोन हजार सतरा रोजीपासून जीएसटी कायदा लागू करण्यात आला. आणि जीएसटी मध्ये मित्रांनो तीन प्रकार असतात, एक सीजीएसटी असतो, एक एसजीएसटी असतो आणि एक I G S T असतो.
तर सीजीएसटी म्हणजे काय असतो, एक केंद्र सरकारचा असतो G S T, central government G S T. एक स्टेट गव्हर्नमेंट जीएसटी असतो आणि एक इंटिग्रेटेड असतो, म्हणजे त्यात राज्य सरकार किंवा केंद्र सरकारचा नसतो, तो एकच केंद्र केंद्र सरकारचा एक इंटिग्रेटेड जीएसटी असतो. तर तुम्ही मित्रांनो कुठे एक थ्री स्टार किंवा फाय स्टार हॉटेलमध्ये गेलात तर तुम्हाला त्या बिलवर तुम्ही पाहू शकता की त्या जीएसटीचं डिवाइड केलेलं असतं असं सीजीएसटी मध्ये जवळपास एवढे टक्के आणि एस जीएसटी मध्ये टॅक्स एवढा टक्के असं दाखवलेलं असतं. तर डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये जवळपास एक पॉईंट चौसष्ट लाख कोटी जीएसटी संकलन झालेलं आहे. आणि मित्रांनो हे आतापर्यंतचं सर्वात रेकॉर्ड ब्रेकिंग संकलन आहे. आतापर्यंत एवढा जीएसटी कधीच कलेक्ट केला नव्हता केंद्र सरकारने. ठीक आहे, याची नोंद करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, आजचे हे पंधरा प्रश्न होते. तर तुम्हाला काही या प्रश्नांबद्दल अजून माहिती हवी असेल किंवा या प्रश्नांबद्दल काही फीडबॅक द्यायचा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर या पंधरा प्रश्नांची परत रिव्हिजन करायची असेल तर मित्रांनो आपली जी वेबसाईट आहे M P S C daily dot com, तिथे तुम्ही जाऊन या प्रश्नांची रिव्हिजन करू शकता. आपली जी वेबसाईट आहे M P S C daily dot com तिथे जाऊ शकता तुम्ही. तर तिथे व्हिजिट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय गुगलवर जायचं आहे आणि simple M P S C daily dot नुसतं M P S C daily टाका. तर ही जी पहिली जी वेबसाईट आहे M P S C daily, यावर तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर आपली जी वेबसाईट आहे M P S C daily dot com ती ओपन होईल. तर या वेबसाईटवर मित्रांनो आपण दररोजचे जे पंधरा प्रश्न आहेत किंवा इतर चालू घडामोडी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी जी इतर माहिती आहे तर ती आपण या वेबसाईटवर पोस्ट करत असतो. तर तुम्ही ते पाहू शकता आजची तीन जानेवारी दोन हजार चोवीस आहे. तर ही आजची जी Current Affairs आणि चालू घडामोडीवरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तुम्ही इथे क्लिक करून आजचे महत्त्वाचे प्रश्न वाचू शकता. आता आपण जे या व्हिडिओमध्ये पंधरा प्रश्न पाहिले त्या पंधरा प्रश्नांची तुम्ही रिव्हिजन करू शकता. मित्रांनो तुम्हाला जर या प्रश्नांची पीडीएफ किंवा हे प्रश्नांची पीपीटी हवी असेल किंवा प्रेझेंटेशन हवे असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. तर इथे आपण आजचे जे Current Affairs आहेत ते इथे या वेबसाईटवर पोस्ट करत असतो दररोज, ते या वेबसाईटला आपल्या नियमित भेट देत राहा. इथे आता जे आपण डिस्कस केलेले जे प्रश्न आहेत पंधरा, ते पंधरा प्रश्न इथे खाली मी दिलेले आहेत, उत्तरासहित दिलेले आहेत, तर त्याची तुम्ही रिव्हिजन करू शकता. आणि इतर मागच्या महिन्याचे इथे Current Affairs आणि महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही या तारखेवर क्लिक करून ते पाहू शकता. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, उद्या परत भेटूयात. धन्यवाद.